पोलीस विभाग parbhani यांचे डिझेल पेट्रोलचे खाते हे सदरील खाते माझ्याकडे आहे. आत्तापर्यंत त्यांच्याकडं माझी पंधरा एक लाख रुपये थकबाकी झाल्यामुळे त्यांचा पुरवठा बंद करण्यात आलेला आहे. तर सात आठ दिवसापासून म्हणजे पुरवठा बंद केलेला आहे. कधी पेमेंट येत आहे, समजा पंधरा लाख झाले तर काही पेमेंट येते, पार्ट पेमेंट राहत आहे, असं करीत करीत एक पंधरा एक लाख रुपये त्यांचे अंदाजित बाकी आहे. त्यांनी आम्हाला आम्ही त्यांना एक सदरील रायटिंगमध्ये नोटीस पाठवली की तर त्यांनी आम्हाला एक दहा पंधरा दिवसाची मुदत मागितली होती, पण तो सदर मुदत काही आणखी त्याचं पूर्ण पेमेंट आम्हाला झालेलं नाही आहे, त्यामुळे नाईलाजाने आम्हाला बंद करावं लागतं.